नमस्कार, मी आहे महेंद्र सोनवणे. Sattya Sanvidhan news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे भिवंडीतील शासकीय निमशासकीय कार्यालयात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते काय, हा माझा प्रश्न आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी हे तालुक्याचं ठिकाण आहे. भिवंडीत सर्व शासकीय कार्यालय आहेत, प्रांत कार्यालय आहे, तहसीलदार आहे, गट विकास अधिकारी यांचं कार्यालय आहे, पोलीस स्टेशन्स आहेत, भूमी अभिलेख कार्यालय आहे, दारूबंदी उत्पादन शुल्क, वजनमाप, कामगार कार्यालय, वन विभाग, सहकार, कृषी, महापालिका, तलाठी, ग्रामपंचायती अशी कार्यालय कार्यरत आहेत. ही कार्यालये नागरिकांना येणाऱ्या शासकीय अडचणी सोडवण्यासाठी शासन पातळीवर निर्माण झालेली कार्यालये आहेत. असा ह्या कार्यालयांचा खरा प्रघात आहे. शासकीय निमशासकीय कार्यालय सर्वसामान्य लोकांसाठी खुली असायला पाहिजे असा प्रघात आहे. परंतु या प्रघाताला भिवंडीतील अधिकारी हे अपवाद आहेत. भिवंडी तालुक्यात godown zone, Samruddhi, Vadodara highway, metro प्रकल्प, पालिकेचे विविध प्रकल्प यामुळे भिवंडी शहर आणि तालुक्याला आर्थिक सुबत्ता लाभल्यामुळे येथील प्रशासकीय कामकाजाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भिवंडी तालुक्यात जमीन अधिग्रहण, जमिनीची मोठ्या प्रमाणात होणारी खरेदी विक्री, गोडाऊनला आकारण्यात येणारा टॅक्स यामुळे ग्रामपंचायतींच्या ग्रामसेवकांपासून सर्व शासकीय निमशासकीय अधिकाऱ्यांना आलेले सुगीचे दिवस या कारणामुळे कार्यालयांच्या बंद दालनाला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचं म्हटलं जात आहे. भिवंडीतील प्रत्येक शासकीय निमशासकीय कार्यालयांचे प्रमुख अधिकारी दालन हे कायम बंद ठेवतात. शासकीय निमशासकीय कार्यालयांचे कामकाज हे पारदर्शक असावे असा हेतू असताना कार्यालय प्रमुखांचे दालन बंद का असा प्रश्न सातत्याने नागरिक विचारत असतात. या बंद दालनात नेमकं चाललंय तरी काय? ही बंद दालनं कशासाठी? ही बंद दालनं लोकांसाठी कधी खुली करणार येणार आहेत असा प्रश्न नागरिकांचा आहे. 50 किलोमीटरचा प्रवास करून सर्वसामान्य नागरिक कामांसाठी कार्यालयात येतो. आपली समस्याचं निराकरण करण्यासाठी कार्यालयात प्रमुखांची भेट घेण्यासाठी धडपडत असतो. साहेब शासकीय कार्यालयात दालन बंद करून बसलेले असतात. दालन बंद बघून कामांसाठी आलेल्या नागरिकाला हताश होऊन परतावं लागतं.
भिवंडी हे शासकीय कार्यालयांचं वास्तव्य आहे. या बंद दालनामुळे नागरिकांचे कामे होत नाहीत. नागरिक संतापाने शासकीय यंत्रणेला शिव्यांची लाखोली वाहत घरी जात असतो. प्रवास खर्च, मनस्ताप, शासकीय कार्यालयांविषयी उडालेला विश्वास अशी परिस्थिती नागरिकांची झालेली आहे. दलालांशिवाय कामे होत नाही या समजुतीने सामान्य नागरिक हा दलालांचा शिकार झालेला आहे. हे भिवंडीतील वास्तव्य आहे. शासकीय अधिकारी यांची नागरिकांशी संवाद साधणे आणि त्यांच्या समस्या सोडवणे अशा असताना अधिकारी शासनाचे प्रतिनिधी आहेत हे विसरलेलेच आहे. नागरिकांच्या हक्कांची गळचेपी होत आहे. भारतीय संविधानाचा अनुच्छेद 19(1)(a) हे सर्व लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, माहितीचा हक्क प्रदान करतो. मात्र भिवंडीतील शासकीय निमशासकीय अधिकारी हे भारतीय संविधानाची पायमल्ली करीत येथील लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मानहानी करीत आहे. न्यायालयाचे दरवाजे हे कार्यालयीन वेळेत उघडे असतात, मात्र शासकीय कार्यालय हे कार्यालयीन वेळेत बंद दरवाजा आड काम करतात. बंद दरवाजे कशासाठी? जो नागरिक अधिकाऱ्याकडे येणार आहे तो कामासाठीच येणार आहे ना, की अधिकाऱ्यांच्या घरची खुशाली विचारण्यासाठी येणार आहे का? बाबा रे, तुझ्या घरी कसं चाललेलं आहे, काय चाललं हल्ली, तुझी मुलं काय करतात, असा प्रश्न आहे का नागरिकांचा? नागरिक जो येणार आहे तो त्याच्या कामासाठीच येणार आहे. मात्र ही बंद दालनं कशासाठी असा प्रश्न या नागरिक आज विचारत आहे. शासकीय कार्यालयांच्या बंद दालनामुळे लोकशाही धोक्यात येऊन लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होताना दिसत आहे. शासकीय निमशासकीय कार्यालयातील बंद दालनांवर कारवाई करावी. बंद दालनं हे दलालांचे अड्डे ठरतील काय हे पाहणे आता महत्वाचं ठरणार आहे. बंद दरवाजात हे जास्तीत जास्त प्रमाणात हे दलालच बसलेले असतात असा नागरिकांचा समज झालेला आहे. याच्यामध्ये वास्तवताही आहे, कारण लोकांच्या कामासाठी हा अधिकारी वर्ग आहे, त्यांच्या टॅक्सचा पैसा हा त्यांच्या पगारात जात असतो आणि असं असताना सुद्धा ही बंद दालनं का? बंद दालनं असायलाच नाही पाहिजे असा कायदा आहे. एखाद्या वेळेस अपवादात्मक एखादी घटना जर असेल तर त्याच्यासाठी तुम्ही बंद दरवाजा करून एखादं काम तास 2 तासासाठी पूर्ण करू शकता. मात्र एकदा साहेब कार्यालयात आल्यानंतर दरवाजे कायम बंद असतात.
ज्यावेळेस शिपायाला विचारलं जातं का साहेबांना भेटायचं आहे, त्यावेळेस ते सांगत असतात की साहेब महत्वाच्या लोकांना घेऊन बसलेले आहेत आणि किमान 2 तास साहेब उठणार नाही. मग आलेल्या पाहुण्यांचा चहापान होतो, साहेब मस्त गप्पा मारत बसलेला असतो आणि सामान्य नागरिकाला मात्र परत जावं लागतं. वास्तव थांबणार तरी कधी असा प्रश्न आहे. आणि या बंद दरवाजा आड नेमके अधिकारी करतात तरी काय, हाच प्रश्न महत्वाचा आहे. या बाबतीत शासन लक्ष देणार आहे का? शासन ह्या अधिकाऱ्यांवर, ह्या बंद दालनातील अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहे का, हा आपला आजचा प्रश्न आहे आणि आपण तेच पाहणार आहोत का या बाबतीत शासन काय कारवाई करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ होता बंद दरवाजांसाठी. मी पुढचा विषय घेऊन येणार आहे आणि तो विषय आहे भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायतींचा विषय फार महत्त्वाचा आहे आणि मी लवकरच तुमच्या भेटीला येणार आहोत. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, लोकांमध्ये जागृती झाली पाहिजे. आणि हो, आमच्या सत्य संविधान या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत नमस्कार.